Lighten up the sacred and traditional lamp and offer prayers to Ma Saraswati, the goddess of knowledge, and also offer prayers to Chhatrapati Shivaji Maharaj, a great warrior and Indian ruler of Maratha clan.
महाडमध्ये एकोणतीस डिसेंबरला सालाबादप्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणाबरोबर सर्व कलागुणांना वाव देऊन सर्व गुण संपन्न विद्यार्थी घडवण्यासाठी संस्कार धाम विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी श्री रामकृष्ण जोमा पाटील, कार्यकारी अभियंता महाड पोलादपूर माणगाव विद्युत विभाग, सरपंच श्री चैतन्य म्हामुणकर तसेच बाल विद्यार्थी व युवक सुधार संस्था अध्यक्ष श्री नथुरामजी निमरे सर, संस्थेचे खजिनदार श्री भरत कदम सर, सहसचिव श्री काशीनाथ पवार सर, संस्थेचे सदस्य श्री विठ्ठल कंक सर, श्री विजय नाईक सर, मुख्याध्यापक श्री विनय खैरे, पूर्व प्राथमिक शाळा सौ रचना करणे मॅडम यांच्या हस्ते इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींच्या सुरेल ईशस्तवनाने करण्यात आले. मराठी माध्यमांचे प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री राजेश पाटील सर, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ भारती कदम मॅडम, पूर्व प्राथमिकच्या सौ मनीषा जाधव मॅडम यांनी खास उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे आयोजन संस्कारधाम विद्यालयाच्या सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून नृत्यांचा कला आविष्कार दाखवत महाराष्ट्रातील सण व उत्सव आणि लोकनृत्य या संज्ञेनी सर्व पाहुणे आणि प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका श्रीमती प्रज्ञा सोनावणे मॅडम व श्रीमती अश्विनी सुतार मॅडम यांनी केले. अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम मुख्याध्यापक विनय खैरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, सालाबादप्रमाणे आपल्या या विद्यालयाचं हे इंग्लिश मीडियमचं सांस्कृतिक कार्यक्रम गॅदरिंग इथं आयोजित केलेलं आहे आणि त्यासाठी आपण फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात. आपल्या पाल्यांच्या अंगामध्ये काहीतरी सुप्त गुण असतात त्या त्या कलागुणांना वाव देण्यासाठी असे कार्यक्रम शाळामधून घेतले जातात आणि त्याच वेळेला आपल्याला कळतं की आपल्या मुलांच्या अंगामध्ये काय कला आहे आणि त्यांच्या पाठीवर आपण कौतुकाने थाप मारली की त्यांनाही तो अधिक उत्साह वाढतो, हुरूप येतो आणि त्या अधिक प्रगती करतायत. या खरवली गावामध्ये हे संस्कारधाम विद्यालय इथं निर्माण झालं, ते काय आमचं मोठेपण नाही आहे, परमेश्वराची कृपा आहे की इथं निर्माण होणार होतं आणि त्याला माध्यम आम्ही ठरलेलो आहोत. आपण पाहत आहे दोन हजार सालापासून हे विद्यालय सुरू झालं, आता तेवीस वर्ष संपणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं प्रगती देखील होते. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्यामध्ये शाळेच्या विद्यालयाच्या नावाप्रमाणे संस्कार देखील तिथले सगळे शिक्षक वर्ग घडवत आहेत. आता आपण यादी वाचली की कुठल्या कुठल्या हुद्द्यावर या शाळेने शिकवलेले विद्यार्थी आज प्रगती करत आहेत, नावलौकिक वाढवत आहेत. मध्ये मला वर्तमानपत्रामध्ये वाचायला मिळालं, एम पी एस सीचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये हरियाणा, उत्तर प्रदेश, झारखंड वगैरे इकडच्या विद्यार्थ्यांची संख्या फार मोठी होती, परंतु आपल्या रायगड जिल्ह्याची किंवा महाराष्ट्रातली नगण्य संख्या होती. काय कारण असेल? कारण स्पर्धे स्पर्धा परीक्षामध्ये भाग घेतल्याशिवाय, जे आता आपल्या पाटील सरांनी सांगितलं की आपलीच मुलं आपल्याच परिसरामध्ये ज्या ज्या काही मुख्य नोकऱ्या आहेत त्याच्यावर पदस्थ झाले पाहिजेत, परंतु ते पदस्थ होण्यासाठी त्यांच्याकडे ॲबिलिटी आवश्यक आहे. ते जर त्यांच्याकडे कौशल्य असेल तर आपल्याच एम I D सीमध्ये, आपल्याच परिसरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये ते चांगली सेवा देऊ शकतात आणि आपल्या लोकांची सेवा करू शकतात. परंतु यासाठी पालकांनी त्यांना योग्य मार्गदर्शन करणं अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर आमच्या वेळेला काही वर्गणी शाळेतून मागितली की आमचे पालक म्हणायचे तुमच्या शिक्षकांना काही कामच नाही, ते सारखे काही ना काहीतरी पैसे मागत राहतात. तर शिक्षकांना प विद्यार्थ्यांकडे पैसे मागून त्यांचं काही त्याच्यामध्ये लाभ नसतो, त्यांना विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव द्यायचा असतं. आता आपल्या इथे ज्या काही स्पर्धा परीक्षा झाल्या किंवा चित्रकला, रांगोळी स्पर्धा वगैरे झाल्या, याच्यामध्ये आपण पाहिलं की आपल्याच मुलांनी कितीतरी नाविन्यपूर्ण चित्र काढले होते किंवा जे खेळ जे झाले मैदानी खेळ, त्याच्यामध्ये देखील चांगलं नाव लौकिक त्याने प्राप्त केलेलं आहे. यावर्षी तालुका स्पर्धेमध्ये आपल्या शाळेने जास्तीत जास्त बक्षिसं प्राप्त केलेली आहेत टोटल तालुक्यामध्ये. हे देखील नाविन्यपूर्ण किंवा आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. पाटील सरांनी सांगितलं की विद्यार्थ्यांनी आपलं
करीतो जो उड्डाण देव मग घाली तो थैमान, त्याच्या हृदयी सीताराम बोल जय हनुमान, त्याच्या हृदयी सीताराम बोल जय हनुमान.